नमस्कार, मी kokancha nanu, तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये मंडळी स्वागत करतो. तर आता आपण आहोत ताडीलच्या ब्रिजवरती. एक सुंदर आणि एक छोटासा ब्रिज आहे, मोठी नदी आहे आणि त्यावरचा हा छोटासा ब्रिज. खूप सारी लोक नदीवरती ह्या येतात, अंघोळ करतात आणि अजून काय काय गाड्या धुतात तिकडे आणि बऱ्याच गोष्टी करतात. पण अजून तरी नदी ही स्वच्छ आहे. तर तिन्ही साईडनी फार सुंदर आहे वातावरण आहे, निसर्ग आहे. तर म्हणून मला व्हिडिओ करण्याचा मोह झाला. तिकडे त्या साईडला तिथे आपला भाजीपाल्याची मळा आहे भाजीपाल्याचा. तर सुंदर वाटलं बघून आणि आजही आपल्याकडं ह्या गोष्टी जपल्या गेलेल्या आहेत. तर कोकणातल्या जर आज आपण जमिनी वाचवल्या तर ह्या जमिनींमध्ये आपल्याला खूप काही करता येत आहे. तर हे तुम्ही बघताय. तर मंडळी, दापोलीमध्ये असे खूप सारे ठिकाणं फिरण्यासारखे आहेत. आज केशवराजला प्रचंड गर्दी होते, तुफानी पब्लिक येते, पण त्याचप्रमाणे तिकडे कचरासुद्धा आता वाढतोय, तो मी सुद्धा तुम्हाला दाखवीन. आणि त्यावरती आळासुद्धा घातला गेला पाहिजे, कारण आपल्याकडे आता आम्ही आमच्या रानात फिरतो तिकडं कचरा नसतो, फक्त पाळापाचोला असतो आणि तो पाळापाचोला पावसामध्ये कुसून जातो आणि तो निसर्गाचा चक्र आहे. पण प्लॅस्टिकमुळे खूप आपल्याकडं कचरा होतोय, तो थांबवला पाहिजे. आपण ज्या ज्या ठिकाणी फिरायला जातो तिथे कचरा करू नका. प्लॅस्टिकच्या बॉटल असो किंवा काही असो तो टाकत जाऊ नका. फार सुंदर चित्र आहे इकडचं. तर ताडीलच्या नदीला तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर कमेंट करून जरूर सांगा आणि आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा. आपल्या kokancha nanu vlog हे येत राहतील आणि नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. तर सध्या आपण आता एकटा असल्यामुळे आपल्याला, म्हणजे आपल्याकडे टीम नाही, आपण एकटा व्लॉग बनवतो, तर ते करत असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतोय. बाकी तुम्ही कसे आहात कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर kokancha nanu या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा सांगतो, कारण आत्तापर्यंत आपण 40,000पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत पोचलेलो आहोत. तुमचा आशीर्वाद, प्रेम असंच पाठीशी असू द्या. इंस्टाग्रामवरती सुद्धा आतापर्यंत 25,000 आणि फेसबुकवरती सुद्धा आतापर्यंत आपण एक 23,000 प्रेक्षकांपर्यंत पोचलेलो आहोत. तर असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्या. नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. फार सुंदर नजारा आहे आपल्याकडचा. तर तुम्ही आमच्याकडचा व्हिडिओ पाहता की नाही आणि आमच्याकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून जरूर कळवा. म्हणजे ना मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा आणखीन प्रोत्साहन मिळतं. कसं तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवायला मला जेव्हा सांगता ना तेव्हा खूप भारी वाटतं. तर thank you.